नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या फिरिस्त शेळीपालन आहे, ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो बघा, आता पाऊस वगैरे झालेला आहे आणि पाऊस झालेला आहे म्हटल्यावरती शेतामध्ये आपल्या शेळ्यांना हिरवा चारा जास्त मिळत आहे किंवा जास्त हिरवा चारा उपलब्ध झाल्यामुळे काय होतं, शेळ्यांना कवळा चारा आहे, अपचन होण्याची शक्यता खूप असते. त्याचबरोबर जुलाब, सर्दी, ताप येणे असे अनेक प्रकारचे आजार ह्या पाऊस झाल्यामुळे हिरव्या चाऱ्यापासून होत आहे. तर मित्रांनो, याच्यापासून आपल्या शेळ्यांचं संरक्षण व्हावं आणि आपल्या शेळ्या निरोगी राहाव्यात याची सर्व शेळीपालकांनी काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्या शेळ्या आजारी पडणार नाही याची काळजी घ्यावी. मित्रांनो, काय होतं, शेळ्या आता हा जास्त हिरवा चारा असल्यामुळे जुलाब वगैरे होतात आणि मग शेळ्या आजारी पडतात. तर त्यासाठी मित्रांनो एक औषध आहे, ते औषध आपल्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ते असं औषध आहे की एकदा जरी तुम्ही तुमच्या शेळ्यांना जर पाजलं तर तुमच्या शेळीला जुलाब असतील तर थांबतील, सर्दी झाली असेल तरी थांबेल आणि ठसकत असेल तरी थांबेल मित्रांनो, ताप वगैरे येत असला तरी थांबेल. तर असे ते औषध आहे मित्रांनो. तर त्या औषधाचं नाव आहे एनरा स्ट्रॉंग. हे औषध आहे, हे जवळपास सर्व आजारावरती चालतं आणि हे आपल्या जे बांधव शेळीपालन करत आहे ते त्यांच्याकडं असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता हे आजार आपल्याला जर टाळायचे जर असतील तर थोडी काळजी घ्यायला पाहिजे, कारण मित्रांनो हिरवा चारा शेळ्या खात आहेत तर याच्यामागे मित्रांनो जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. काय होतं, शेळ्या हिरवा चारा खात असताना, कवळा चारा खात असताना पावसाने वगैरे त्याच्यावरती माती उडते आणि मग तो मातीसहित चारा शेळीच्या पोटामध्ये जातो आणि मातीसहित चारा शेळीच्या पोटामध्ये गेल्याच्यानंतर शेळीला जुलाब होतात आणि शेळी आजारी पण पडते. तर अशा वेळेस मित्रांनो आपण आपल्या शेळ्यांची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आपल्या शेळ्यांना जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लिव्हर टॉनिक देणंसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे लिव्हर टॉनिक आहेत, तर ते आपण कोणत्याही प्रकारचं लिव्हर टॉनिक देऊ शकता. तर मित्रांनो, हे जर औषधाचा आपण वेळोवेळी जर वापर जर केला तर मित्रांनो, जे शेळ्या आपल्या पावसाळ्यामध्ये आजारी पडणार आहे किंवा त्यांना जुलाब वगैरे होणार आहे, सर्दी खोकला ताप येणार आहे, तर ह्या औषधांमुळं काय होईल, त्यांची जी पचनशक्ती आहे ती चांगली वाढेल, त्यांची पचनशक्ती वाढतील आणि स्ट्रॉंग होतील आणि मित्रांनो आजारी वगैरे पडण्याचं प्रमाण कमी होईल. तर मित्रांनो, हे 2-3 औषधाचा आपण वापर करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त पावसामध्ये शेळ्या भिजू न देणे हे सुद्धा आपल्या हातात आहे. समजा कुठून पाऊस वगैरे दिसला तर आपल्या शेळ्या फार्ममध्ये घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढील आपल्याला आजार होणार नाही याची काळजी घ्यावी. ह्या उपाययोजना केल्या तर खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर असं जर आपण वेळेमध्ये जर काळजी जर घेतली तर निश्चित 100% आपल्या शेळ्या आजारी वगैरे पडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे बांधव आपल्या बंदिस्त शेळीपालन करतायत तर त्यांनासुद्धा ह्यावेळेस सुका चारा उपलब्ध नसतो आणि मग हिरवा चारा वापरावा लागतो आणि हिरव्या चाऱ्यामुळं शेळ्यांची पचनशक्ती हे होते, काय होते, सगळा कवळा चारा असतो आणि कवळ्या चाऱ्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळं मित्रांनो, आपल्याकडं जर सुका चारा असेल तर काही नाही तरी थोड्या प्रमाणात आपल्या शेळ्यांना सुका चारासुद्धा देण्याची आवश्यकता आहे. तर अशा पद्धतीने जर आपण सुका चारा आणि असं वेळोवेळी जर जंतनाशक, तुम्हाला सांगतो परत लिव्हर टॉनिक जर दिलं तर मित्रांनो काय होतं, कोणतीही गोष्ट जर करायचं म्हटलं तर आजारी पडण्याच्या अगोदर जर त्याच्या उपाययोजना जर आपण जर केल्या तर मित्रांनो त्याच्यामध्ये आपलं हे होणार नाही, आपला तोटा होणार नाही. यासाठी मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे की अशा उपाययोजना आपण कराव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या बांधवांच्या शेळ्या या पावसाळ्यामध्ये खाली झालेल्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक मी महत्त्वाची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, ज्या बांधवांच्या शेळ्या पावसाळ्यामध्ये खाली झाल्यात त्या अशा वेळेस काय होतं, त्या शेळ्यांचे पिल्ले टिकत नाही, दगावण्याची खूप शक्यता असते. तर मित्रांनो, त्या बांधवांनीसुद्धा आपल्या पिल्ल्यांची काळजी कशी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मित्रांनो. तर काय होतं, शेळी पावसाळ्यामध्ये गेल्याच्या नंतर तिला जे ती शेतामध्ये ओला चारा खात असते, सुका चारा आपलं कवळा चारा खात असते, त्यावेळेस काय होतं, त्या दुधाची जी हे आहे, जे दूध तयार होतं त्या दुधाची तयार होण्याची क्वालिटी आहे तीसुद्धा व्यवस्थित नसते, कारण कवळा चारा असतो. त्याच्यामुळं काय होतं, तो दूध आपल्या पिल्ल्यांना त्याची पचनशक्ती चांगली होत नाही आणि मग ते जास्त कमी दूध पिलं की त्या पिल्ल्याला जुलाब वगैरे लागतात. आणि मग अशा वेळेस काय होतं, पिल्लाला जुलाब वगैरे लागले, 2-3 दिवस जर आपण नाही तपास केला तर ते दगावण्याचे खूप चान्स असतात. त्याच्यामुळं मित्रांनो काय करायचं आहे, थोडी काळजी काय घ्यायची, तर आपली शेळी जर येली असेल तर तिला सुरुवातीला एक 4-5 दिवस 8 दिवस त्या पिल्ल्याला जास्त दूध पोटभर पिऊ द्यायचं नाही मित्रांनो. काय करायचं, थोडं थोडं दूध काढायचं, म्हणजे जसं त्याला सहन होईल, जशी त्याची पचनशक्ती त्याला हे होईल, जसं ते सहन करेन तेवढंच त्याला दूध द्यायचं, प्यायला द्यायचं. इतर बाकीचं दूध आपल्या शेळीचं मित्रांनो काढून घ्यायचं आहे. जर एवढी जर तुम्ही काळजी जर घेतली एक 10-15 दिवस तर मित्रांनो तुमच्या एकाही पिल्लाला धक्का लागणार नाही आणि त्याच्यामध्ये सहज तुम्ही हे असाल, सक्सेस असाल. तर त्या पिल्लांसाठी सुद्धा मित्रांनो जुलाब वगैरे होऊ नये यासाठी सुद्धा औषध आहेत. तर ते औषधसुद्धा मी तुम्हाला याच्यात थोडं नाव सांगून देतो. O2 हे एक औषध लहान पिल्लांच्या जुलाबासाठी चालतं मित्रांनो. दुसरं लिक्झन पावडर आहे, तीसुद्धा दुधातून द्यायची. असे बरेचसे आहेत. तर ते तुम्ही हे आपल्या शेळीपालन करत असेल तर आपल्या जवळ हे औषधं ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा छोट्या मोठ्या जर गोष्टी तुम्ही जर फॉलो जर केल्या तर तुमचा जो नफा तोटा आहे तो नफा तोटा मित्रांनो खरं पाहिलं तर शेळ्यांचा नफा हा पिल्लांवरती अवलंबून असतो. आणि हा जर नफा तुम्हाला जर सांभाळून ठेवायचा जर असेल, हा जर नफा तुम्हाला चांगला जपवायचा असेल, वाढवायचा असेल तर मित्रांनो तुमच्या शेळ्याच्या पिल्ल्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मग त्या पद्धतीने मी सांगितलं अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर मित्रांनो निश्चितपणे तुमचा नफा हा सही सलामत शाबूत राहील. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो पिल्ल्याचं संगोपनसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने करता आलं पाहिजे. आपण जर एवढ्या शेळ्या पालन करत असेल आणि जर आपल्याला जर त्याच्यामध्ये नफा होत नसेल, आपल्या पिल्लांची चांगली जर विक्री होत नसेल तर ते शेळीपालन मित्रांनो करण्यात काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळे शेळीच्या पिल्ल्यांचं ज्यावेळेस आपण संगोपन करतो त्यावेळेस त्यांनासुद्धा वेळोवेळी लिव्हर टॉनिक, जंतनाशक हे देण्याची गरज आहे. औषध ही औषध देण्याची गरज आहे मित्रांनो. ही जर आपण वेळेमध्ये जर दिलं तर निश्चितपणे मित्रांनो आपल्या पिल्लांचीसुद्धा चांगली वाढ होऊ शकते. तर त्याच्यामध्ये मग खुराक आला, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जंतनाशक आलं, लिव्हर टॉनिक आलं, हे सुद्धा वेळोवेळी देण्याचं गरजेचं आहे. आणि लसी मित्रांनो, लस ही आता मित्रांनो पावसाळा सुरू झालेला आहे, लस ही खूप महत्त्वाची आहे देण्याची. लसीसुद्धा आपण सरकारी दवाखान्यामधून आपण त्या लसी दिल्या पाहिजे. ET लस, दुसरी BTT लस, या सर्व लसी जर आपण व्यवस्थित जर दिल्या तर मित्रांनो हे आजारी वगैरे पडण्याचं प्रमाण जे आहे हे नक्कीच 100% कमी होतं आहे. तर मित्रांनो जेवढी मला माहीत आहे तेवढी मी नक्कीच प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. आणि मी इथं व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.